केसांचे सौंदर्य व केसांची निगा. कामाचा स्ट्रेस, वातावरणातील धूळ आणि केसांची नीट काळजी न घेणं इत्यादीमुळे सध्या स्त्री पुरुषांना केस गळतीची समस्या उद्भवते. केस गळतीमुळे केस खूपच विरळ होतात आणि अनेकदा त्या ठिकाणी टक्कल देखील पडते. लांबसडक आणि दाट केस हे व्यक्तीचा आत्मविश्वास वाढवतात, तेव्हा असे केस सर्वांनाच हवेहवेसे वाटतात. तेव्हा केस गळतीवर मी तुम्हाला काही घरगुती सोपे उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या केसांचा पोत अगदी सुधारण्यास नक्कीच मदत होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, केस गळती थांबवण्यासाठी तुमचा डाएट चांगला असला पाहिजे. त्यासाठी भरपूर पाणी प्या, प्रोटीनयुक्त अन्न खा, त्यामध्ये दूध, मासे, पनीर आहारात नक्की समावेश करा. नंबर 2, केस धुतल्यावर ओल्या केसांना रगडून पुसू नका आणि केस ओले असताना केस विंचरू नका. केस सुकल्यानंतरच त्यावर कंगवा फिरवा. जर तुम्ही केस ओले असताना विंचरत असाल तर तुमचे केस तुटण्याची शक्यता असते. नंबर 2, केसांना कोमट तेलाने मसाज करा. मसाज करताना तेल डोक्याच्या पृष्ठभागावर लावा, केसांवर नको. आणि हे तेल सामान्य तापमान किंवा गरम नसावे, कोमट असावे. टिप नंबर 4, केसांची गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करा. यामुळे केसातील कोंडा कमी होतो आणि केस सॉफ्ट होतात. तसेच यामुळे केसाचा पोत सुधारण्यास नक्कीच मदत होते. नंबर 5, कांद्यात सल्फर असल्याने त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तेव्हा केस गळती कमी करण्यासाठी तुम्ही कांद्याचा रस देखील केसांना लावू शकता. तसेच यामुळे स्काल्प इन्फेक्शन दूर होऊन केसाची चांगली वाढ होते. टिप नंबर 6, नारळाचं तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळं चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या देखील दूर होते. त्यामुळे किमान आठवड्यातून दोनदा तरी नारळाच्या तेलाने केसांना नक्कीच मसाज करा. नंबर 7, केसांची वाढ लवकर होण्यासाठी आवळा खूपच प्रभावी ठरतो. आवळ्याची पेस्ट तुम्ही टाळूला लावू शकता किंवा मेहंदीमध्ये आवळ्याची पेस्ट मिक्स करून ती देखील केसांना लावल्याने केसांची वाढ लवकर होते. टिप नंबर 8, केसांसाठी मेहंदी महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदीमुळे केसांना नैसर्गिक चमक येते. त्याचप्रमाणे नैसर्गिक डाय म्हणून तुम्ही मेहंदीचा सुद्धा वापर करू शकता. टिप नंबर 9, केसांच्या गळतीवर उपाय म्हणून 2 चमचे आवळा, रिठा, शिकाकाई, मेथी, त्रिफळा चूर्ण आणि ब्राह्मी पावडर घेऊन त्यात 2 अंडी टाकावी. आता ही पेस्ट एकत्र करावी. हा पॅक केसांवर 30 ते 40 मिनिटं ठेवावा आणि नंतर केस कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नंबर 10, केस गळतीच्या उपचारासाठी मेथी ही अतिशय उपयुक्त असते. 1 कप मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी भिजलेली मेथी वाटून त्याची पेस्ट तयार करा. आता ही तयार पेस्ट केसांना लावून 40 मिनिटांसाठी तसेच राहू द्या आणि 40 मिनिटांनंतर केस कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. महिन्यातून एकदा हा उपाय नक्की करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल.
टिप नंबर 11, कांद्याच्या रसामुळे केस गळतीची समस्या नक्कीच दूर होऊ शकते. त्यासाठी कांद्याचा रस हा स्काल्पवरच लावा आणि 30 मिनिटांनी केस स्वच्छ धुवून घ्या. टिप नंबर 12, aloe vera gel लावल्यास केस गळतीची समस्या नक्कीच थांबू शकते. ॲलोवेरा जेल हे थेट स्काल्पवर लावून काही तास ठेवून नंतर कोमट पाण्याने केस धुवून टाका. आता ही प्रक्रिया आठवड्यातून तुम्ही 3 ते 4 वेळा नक्कीच करू शकता. नक्कीच तुम्हाला छान फरक जाणवेल. नंबर 13, आवळा आणि शिकाकाई लोखंडाच्या कढईत भिजत घाला. 2 दिवसांनी ते काढून वाटून घ्या. त्यातील बिया काढून टाका. आता त्यामध्ये दही आणि मेहंदी घाला. आता नंतर डोक्यावर लावा आणि ही मेहंदी 4 तासाने धुवून काढा. नंबर 14, कढीपत्ता हे केस गळणे थांबवतात आणि त्यांना मऊ आणि चमकदार देखील बनवतात. यासाठी अर्धा कप खोबरेल तेलामध्ये कढीपत्ता तळून घ्या. कढीपत्ता चांगला तळला गेल्यावर हे तेल गाळून घ्या. आता या तेलाने केसांना मसाज करा. मसाज केल्यानंतर तासाभराने शॅम्पूने केस धुवून घ्या. नंबर 15, जास्वंद हे व्हिटॅमिन सीने समृद्ध असते. यात केसांच्या मुळांना बळकट करण्याची क्षमता असते. जर आपण जास्वंदीच्या तेलाने आपल्या केसांना नियमितपणे मसाज केल्याने केस गळण्याची समस्या नक्कीच मदत होते किंवा नाहीशीच होते आणि केस अधिक मजबूत होतात, तसेच नवीन केससुद्धा वाढतात. नंबर 16, 2 व्हिटॅमिन ई कॅप्सूल, 2 चमचे कोरफड जेल, 1 चमचा मोहरीचे तेल, 1 ते 1.5 कप पाणी. आता हे सर्व एकत्र मिक्स करा आणि केसांना 30 ते 40 मिनिटांसाठी लावा. त्यानंतर केस शॅम्पूने व्यवस्थित धुवून घ्या. हा हेअर मास्क तुम्ही साधारण आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावा. यामुळे तुमची केस गळतीची समस्या कायमची दूर होईल. टिप नंबर 17, आठवड्यातून किमान 2 वेळा आपण नियमितपणे आपले केस धुवावेत. यामुळे केस आणि स्काल्पमध्ये जमा होणारी घाण निघून जाईल. जर आपले केस अधिक तेलकट असतील तर आपण दररोज आपले केस धुतले पाहिजेत. केस गळती व केस कमकुवत होण्यासाठी सर्वात मोठे कारण म्हणजे कोंडा आहे. टिप नंबर 18, नियमितपणे दररोज योगा करा, शीर्षासन करा. शीर्षासनाने तुमच्या केसांना रक्तपुरवठा चांगला होतो. नंबर 19, खोट्या जाहिरातींना बळी पडू नका, चांगले प्रोडक्ट्स वापरा. बाबा रामदेवच्या म्हणण्यानुसार हाताचे नखं एकमेकांवर घासा, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. नंबर 20, केसांची चांगली आणि दाट वाढ होण्यासाठी आहारामध्ये अळशीच्या म्हणजे जवसाच्या बिया खा. केसांमधून सतत हात फिरवू नये. केसांना नेहमी फणीनेच विचरले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जास्त गरम पाण्याने केस धुवू नये. तर अशा प्रकारे तुम्ही या सर्व गोष्टी नक्कीच फॉलो केल्या तर तुमची केस गळतीची समस्या नक्कीच दूर होईल. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.